नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 29 फेब्रुवारी 2024ला तुरीला मिळालेले आपण दर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामध्ये आपण सर्वात प्रथम तुरीची जात लाल या प्रकारच्या मध्ये दर बघणार आहोत, दुसरं जात पांढरा आणि तिसरं लोकल आणि इतर जाती यांचे दर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. चला मित्रांनो, पहिले आपण घेऊ तुरीची जात लाल. यामध्ये सर्वात जास्त दर मिळालेल्या बाजार समिती आहे औरा शहादानी बाजार समिती. आवक आलेली होती 30 क्विंटल, कमीत कमी दर होता 9,991, जास्तीत जास्त दर होता 10,140 आणि सर्वसाधारण दर होता 10,066 रुपये प्रति क्विंटल. जिंतूर बाजार समिती एकूण आवक आली होती 18 क्विंटल, कमीत कमी दर होता 9,700 रुपये आणि जास्तीत जास्त दर होता 9,750 आणि सर्वसाधारण दर होता 9,736 रुपये. तिसरी बाजार समिती आहे मुखेड बाजार समिती. आपण एक लक्षात ठेवा, आपण तुरीची जात लाल या प्रकारचे दर आपण बघत आहोत. बाजार समिती मुखेड जात लाल, आवक 21 क्विंटल, कमीत कमी दर 9,700, जास्तीत जास्त दर 9,800 आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात लाल, आवक 2,758 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 10,365 आणि सर्वसाधारण दर 10,250 रुपये प्रति क्विंटल. याच्यानंतर आपण बघणार आहोत तुरीची जात लाल यामध्ये सर्वात जास्त आवक कोणत्या बाजार समितीमध्ये आलेली आहे, तर अमरावती या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त तुरीची आवक जात लाल यामध्ये 6,153 क्विंटल आलेली आहे. तर हिंगणघाटमध्ये 3,092 क्विंटल तुरीची जात लाल याची आवक जास्त आलेली आपल्याला दिसून येते. तसेच सर्वसाधारण जर आपण दर बघितला तुरीमध्ये लाल या जातीचा, तर तो आहे 10,250 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, याच्यानंतर जी तुरीची जात आहे आपली पांढरा. पांढरा या जातीमध्ये तुरीला पुढील बाजार समितीमध्ये दर अशा प्रकारे आहे. औराद शहाजानी बाजार समिती जात पांढरा, आवक 163 क्विंटल, कमीत कमी दर 9,971, जास्तीत जास्त दर 10,126 आणि सर्वसाधारण दर 10,126 रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती जात पांढरा, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 9,711 आणि सर्वसाधारण दर 9,501 रुपया प्रति क्विंटल.
इथे आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यामध्ये सर्वात जास्त आवक आलेली पांढरा या जातीमध्ये जालना या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त आवक म्हणजे 777 क्विंटल आलेली आहे आणि दुसरी बाजार समिती आहे औराद शहाजानी, यामध्ये 163 क्विंटल आवक आपल्याला इथे जास्त आलेली दिसून येते. तुरीची पांढरा या जातीमध्ये जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,126 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, तिसरी जात आहे आपली लोकल आणि लोकल या जातीमध्ये सर्वात जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये तुरीला मिळालेले आहे. देवणी बाजार समिती जात लोकल आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 9,700, जास्तीत जास्त दर 10,001 आणि सर्वसाधारण दर 9,850 रुपये प्रति क्विंटल. मोर्शी बाजार समिती जात लोकल आवक 1230 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 9,900 आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक 72 क्विंटल, कमीत कमी दर 9,125, जास्तीत जास्त दर 9,540 आणि सर्वसाधारण दर 9,300 रुपये प्रति क्विंटल. या लोकल याच्यामध्ये सर्वात जास्त आवक जर आपण बघितली तर कारंजा या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त आवक आपल्याला इथे आलेली दिसून येते आणि ती म्हणजे 1300 क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मोर्शी आणि मोर्शीमध्ये पण सर्वात जास्त आवक म्हणजे 1230 क्विंटलची आवक लोकल या जातीमध्ये आपल्याला जास्त आलेली पाहायला मिळते. लोकल या जातीमध्ये सर्वात जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आज रोजी 9,850 रुपये प्रति क्विंटल आपल्याला इथे दिसून येतो. मित्रांनो, यानंतर आपण बघणार आहोत तुरीच्या इतर जाती. हिंगोली बाजार समिती जात गज्जर आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 9,350, जास्तीत जास्त दर 10,005 आणि सर्वसाधारण दर 9,677 रुपये प्रति क्विंटल. पाथर्डी बाजार समिती जात नंबर 1 आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 9,300, जास्तीत जास्त दर 9,900 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड बाजार समिती जात नंबर 1 आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 8,050, जास्तीत जास्त दर 9,045 आणि सर्वसाधारण दर 8,900 रुपये प्रति क्विंटल. येवला बाजार समिती जात हायब्रिड आवक 1 क्विंटल, कमीत कमी दर 8,501 आणि जास्तीत जास्त दर 8,501 आणि सर्वसाधारण दर 8,501 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.